चला तर आज आपण बघणार आहोत एकदम hotel style dhaba style paneer masala masala paneer. तुम्ही बघतानाच बघू शकता इतकं छान ग्रेव्ही आणि सॉफ्ट असं paneer दिसायला जितकं छान वाटतंय टेस्टला तितकं अप्रतिम असं. सोबत कांदा आणि तंदुरी रोटी वगैरे जर असेल तर एक नंबर लागतं. त्यामुळे एकदम हॉटेलसारखं dhaba style paneer बनवण्यासाठी भरपूर अशा टिप्स या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच छान छान रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी paneer आधी सर्वात प्रथम कापून घेऊया छान व्यवस्थित. त्याचे तुम्हाला हवे तसे काप तुम्ही त्याचे करू शकताय, कमी जास्त किंवा बारीक, जसं तुम्हाला आवडेल तसं. या ठिकाणी मी पनीरचे काप व्यवस्थित करून घेत आहे. मी paneer अजिबात फ्राय करून घेत नव्हती, पण मग खूप स सर्वजण असं बोलतात की paneer फ्राय केल्यावर पण छान टेस्ट लागते, त्यामुळे म्हटलं paneer फ्राय करून जी रेसिपी आहे ती तुमच्यासोबत शेअर करावी. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व paneer एकदम छान असं व्यवस्थित मी कट करून घेत आहे. एकदम मऊ आणि छान लुसलुसीत paneer जे आहे राहण्यासाठीही भरपूर अशा टिप्स या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एकदम मस्त paneer या ठिकाणी मी त्याचे काप जे आहे एकदम व्यवस्थित एकसारखे असे कापून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता गॅसवरती तवा ठेवलेला आहे, तव्यावरती तेल टाकून एकदम छान, खूप जास्त हाय फ्लेमवर अजिबात नाही, मीडियम फ्लेमवर एकदम छान असं paneer जे आहे ते शॅलो फ्राय करून घेणार आहे. खूप जास्त काळपटही होऊ द्यायचं नाही, एकदम लालसर हलकासा ब्राऊन शेड येईपर्यंत paneer या ठिकाणी मी मऊसूतच राहू देणार आहे. कारण जास्त ओव्हरकुक जर paneer केलं तर ते रब्बर टाईप असं होतं, मऊ लुसलुशीत असं राहत नाही paneer, ते रब्बरसारखं टाईट असं होतं आणि खाण्यासाठीही इतकं छान मग ते टेस्ट लागत नाही. मग खातानाही ते खूप असं त्याला काय म्हणतात की एकदम जाडसर असं paneer त्या ठिकाणी लागतं. मऊ लुसलुशीत असं तुकडा लगेच पडला पाहिजे हात लावला लावला, असं मऊ लुसलुशीत paneer जे आहे ते आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे. त्यामुळे एकदम ब्राऊन शेड तुम्ही बघताय तेवढंच हलकंसं मी या ठिकाणी भाजून घेतलेलं आहे. आता दुसरा पॅन ठेवलेला आहे, त्यावरती दोन चमचे तेल छान टाकून घेतलं आहे. पॅनला तेल एकदम असं पसरवून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी मी कांदा घेतलेला आहे. पनीरच्या भाजीसाठी शक्यतो कांदा जास्त वापरायचा.
काही जण म्हणतात की कांद्याचा फ्लेवर उतरतो, हे उतरतं, ते उतरतं, असं काही नसतं. मी या ठिकाणी ओबडधोबड कांदा कट करून घेतलेला आहे आणि तो पॅनमध्ये टाकलेला आहे. कांदा भाजताना जर व्यवस्थित भाजला तर भाजीमध्ये कांद्याचा फ्लेवर अजिबात येत नाही. या ठिकाणी कांदा एकदम छान थोडासा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा थोडासा हलकासा मऊ झाला आहे, त्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊया. या ठिकाणी बारीक कट करून घेतलेला टोमॅटो आहे, तोही छान मऊसूत होईपर्यंत आपण परतवून घेऊया. या ठिकाणी भाजीच्या मसाल्याचं वाटण करताना जर परतवण्याची प्रोसेस, भाजण्याची प्रोसेस एकदम छान केली ना, भाजी एकदम अफलातून बनते. या ठिकाणी काजू घेतलेले आहे आणि भरपूर असा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. त्यानंतर एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे, आल्याचे काप करून घेतलेले आहे आणि व्यवस्थित सर्व तेलामध्ये आता मऊसूत होईपर्यंत भाजून घ्यायचे. एक पाच ते सहा मिनिटे छान भाजून घ्यायचं. त्यानंतर तीळ घेतलेले आहे. जर तुमच्याकडे तीळ नसेल, मगजबी असेल तर तेही वापरलं तरी चालेल, मगजबी नसेल तर व्हाईट जे पांढरे तीळ येतात ते वापरले तरी चालेल. या ठिकाणी तीळ घेतलेले आहे, तीळही व्यवस्थित त्यामध्येच आपण परतवून घेऊया. या ठिकाणी बघू शकता पाच ते सहा मिनिटानंतर एकदम छान सगळं मऊसूत असं शिजलं गेलेलं आहे. आता आपण ते साईडला थंड करायला ठेवून देऊया. या ठिकाणी आपण आता एक मिक्सरचं बाऊल घेतलेला आहे. मसाला छान थंड झाला का मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून व्यवस्थित एकदम चिकन, अजिबात पाणीचं थेंबही टाकायचं नाही, पाण्याचं वाटण न टाकता एकदम चार पाच वेळेस जर फिरवून घेतलं ना, एकदम चिकन असं वाटण जे आहे ते या ठिकाणी बनून तयार होतं. या ठिकाणी कढई ठेवलेली आहे भाजीसाठी, त्यामध्येही दोन चमचे तेल छान जास्त टाकून घ्यायचं. तेलाला कंजूसी करायची नाही. तेल जेवढं छान खमंग, जेवढी फोडणी एकदम खमंग बसली तर भाजी एकदम टेस्टी लागते, त्यामुळे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकून झालं की तेल व्यवस्थित छान गरम होऊ द्यायचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेल एकदम व्यवस्थित गरम झालेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण जे वाटण केलेला मसाला आहे तो तेलामध्ये आधी टाकून घ्यायचा. यालाही वाटण आपण भाजून घेतलेलं आहे ऑलरेडी, पण तेलामध्ये टाकल्यानंतर कमीत कमी तीन ते चार मिनिटं याला त्या छान तेल सुटेपर्यंत एकदम असं मस्त परतवून घेऊया. तीन ते चार मिनिटं परतवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम छान असं साईडने तेल सुटतं आणि मग समजायचं की आपलं जे वाटण आहे ते एकदम परफेक्ट असं भाजलं गेलेलं आहे. या ठिकाणी मी paneer masala वापरला आहे, एक वाटी पूर्ण paneer masala घेतलेला आहे. त्यानंतर काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी मसाला घेतलेला आहे, त्यानंतर कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, धने पावडर घेतलेली आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले व्यवस्थित वाटण जे आहे त्यामध्ये टाकून घेतले आणि आता तीन ते चार मिनिटं एकदम कमी गॅसवरती हे जे वाटण आहे, आपण जे मसाले टाकले ते वाटणमध्ये व्यवस्थित मिक्स होण्यासाठी त्याचा फ्लेवर ज्या वाटणामध्ये आपण जे वाटण घातलेलं आहे कांदा लसूण त्यामध्ये उतरण्यासाठी तीन ते चार मिनिटं कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत छान आपण जे आहे मसाला भाजून घेणार आहोत. या ठिकाणी बघू शकता तीन ते चार मिनिटानंतर एकदम छान तवंग आलेला आहे आणि या ठिकाणी वाटण छान भाजलं गेलेलं आहे, मसाला छान भाजला गेलेला आहे. आता यामध्ये गार पाणी किंवा थंड पाणी अजिबात यूज करायचं नाही, पाणी हे गरम करून घ्यायचं आहे. आणि गरम पाण्यामध्ये आता तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी असेल तितकी ग्रेव्ही तुम्ही यामध्ये बनवू शकता. या ठिकाणी मी पाणी गरम यूज करते. गरम पाणी जर यूज केलं ना तवंगही खूप छान येतो आणि भाजीची टेस्ट अजिबात बदलत नाही. थंड पाणी जर टाकलं तर भाजीची टेस्ट बदलते, भाजी इतकी परफेक्ट लागत नाही. त्यामुळे पाणी गरम करण्याचा कंटाळा देखील करायचा नाही. या ठिकाणी बघू शकता एकदम व्यवस्थित मी पाणी या ठिकाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि आता छान चार ते पाच मिनिटे व्यवस्थित मीडियम हाईट फ्लेमवर उकळवून घेणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा चमचमीत झणझणीत रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. याने काय होईल, माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी मस भाजी छान उकळायला लागली, त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून झालं की आपण जे शालो फ्राय केलेलं paneer आहे ते आता यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम छान भाजी या ठिकाणी उकळली आहे आणि आता यामध्ये आपण पनीरही टाकून घेऊया. एकदम मऊ paneer राहतं, अजिबात रब्बरसारखं टाईट वगैरे होत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप जास्त मी या ठिकाणी paneer ओव्हर कुक अजिबात केलेलं नाही आहे, एकदम शालो फ्राय केलेला आहे. आणि आता भाजीमध्ये paneer टाकून घेऊया. paneer टाकल्यानंतर एक ते दोन मिनटं फक्त आपण उकळवून घेऊया, भाजी शिजवून घेऊया आणि लगेच गॅस बंद करूया. गॅस बंद करून झाल्यानंतर महत्त्वाची प्रोसेस या ठिकाणी बघू शकता एकदम व्यवस्थित भाजी जी आहे आपली शिजली गेलेली आहे. सर्वात लास्टला कस्तुरी मेथी टाकायची. कस्तुरी मेथी टाकणं ऑप्शनल आहे, पण मग टाकलीच तर खूप छान टेस्ट येते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.